बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. थेट पाईपलाईनच्या पाण्यानं स्वतः आंघोळ करणाऱ्या सतेज पाटील यांनी गळकी योजना कोल्हापूरच्या माथी मारली असा आरोप आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलाय. राज्यमंत्री, पालकमंत्री आणि महापालिकेची सत्ता असताना सतेज पाटील यांनी कोल्हापूरच्या विकासासाठी काय केलं त्याचं आत्मपरीक्षण करावं असा पलटवारही आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला. महायुती शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट असणारा आणि कोल्हापूरच्या विकासाला गती देणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आठ मार्च रोजी शेतकरी मेळावा आयोजित केल्याचं आमदार क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. शक्तीपीठ महामार्गावरून आमदार राजेश क्षीरसागर आणि आमदार सतेज पाटील यांच्यामध्ये कलगीतुरा रंगलाय. आमदार सतेज पाटील यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे, तर आमदार राजेश क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाचं जोरदार समर्थन केलंय. राजेश क्षीरसागर यांनी आज प्रसिद्धी पत्रक काढून सतेज पाटील यांच्यावर शरसंधान साधलं. आमदार सतेज पाटील हे यापूर्वी राज्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री होते. Kolhapur महापालिकेवर त्यांची अनेक वर्ष सत्ता होती, पण त्यांना कोल्हापूरचा विकास करता आला नाही. थेट पाईपलाईनच्या पाण्यानं आमदार सतेज पाटील यांनी स्वतः आंघोळ केली. जनतेची दिशाभूल करून सतेज पाटील यांनी गळकी योजना कोल्हापूरच्या माथी मारली असा आरोप राजेश क्षीरसागर यांनी केलाय. शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूरच्या विकासाला गती मिळणार आहे, त्यामुळे हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण होईल असा विश्वास क्षीरसागर यांनी व्यक्त केलाय. शक्तीपीठ मार्गाबद्दलचे गैरसमज दूर करण्यासाठी शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्यात येईल. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनासाठी आठ मार्च रोजी कोल्हापुरातील मुस्कान लॉन इथं मेळावा आयोजित केलाय. शेतकरी बांधवांनी या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आमदार राजेश क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलंय.